अहो तिकडे चला, तिकडे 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 चला ना हो, तिकडे चला तिकडे.
कुठं वा? इकडेच ना, इकडेच ना.
अहो तिकडे नाही ना वा, इकडे इकडे चला ना, इकडे इकडे चला.
अहो हलक्या डोक्याचे, हा कधी म्हणतो तिकडे, कधी म्हणतो इकडे. पाय ना किती गर्दी आहे, पाय ना. हा मारता का मध्ये?
कसे हो तुम्ही? तुम्हाला गाडी चालवता येत नाही काय? गर्दी आहे गर्दी आहे करता. हा तुम्हाला गाडी चालवता येत नाही बहुतेक.
असं असं म्हणजे तू आता मला गाडी चालवणं शिकवतं काय? घे ना, घे ना, घे ना मग. तू चालव गाडी, घे, तू चालव, घे घे.
हा मला चालवता आली असती ना, तुम्हाला हुंगलंच नसतं म्हटलं, एकटीच आली असती मी.
हा काय पाहिजे बेटा, काय पाहिजे, काय देऊ? ते काका काय बोलू राहिले तिकडे पाय, इकडे काय माझ्या तोंडाकडे पाहून राहिली? माझ्या तोंडावर काय लिहिलं आहे काय?
तेच ना मग मी तेच विचार करू राहिली काय घेऊ म्हटलं एवढ्या मोठ्या दुकानात. काका माझा नाही का पहिला तिडवा आहे, तिडवा, तीळ संक्रांत आहे पहिली, तर डेकोरेशन करायचं आहे आम्हाला, तर मग सामान द्या डेकोरेशनसाठी. म्हणजे काका मस्त पतंगा द्या, अजून काय काय असते मला एवढं काही त्याच्यातलं माहीत नाही. तुम्ही सामान विकता, तुम्हाला सगळं माहीत असेल ना, पण जेवढं जेवढं डेकोरेशन सामान तेवढं सगळं देऊन द्या.
हो बाई, तू बरोबर एकदम म्हणजे योग्य ठिकाणी आली. आपल्या दुकानात तेच सगळं भेटते. आजकाल जे सुरू आहे पद्धत, जे डेकोरेशनचं सामान आहे ते सगळं मी तुला देतो. हा म्हणजे काही सांगायचंच काम नाही मला, म्हणजे पूर्ण सटच्या सटच आहे तो. पतंग आहे आणि म्हणजे बरेच स्टिकर आहेत. हा तिळवा तिळवा म्हणजे तुम्ही ते आहे त्यांचं स्टिकर आहे. तुमच्या नावाचं पण स्टिकर आपल्या दुकानात भेटून जाईल. तुमचे नावं सांगून द्या काय काय, तर त्याचं स्टिकर मी तुम्हाला देऊन देतो. सर्व काही आपल्या दुकानात. हं? त्याच्यामुळे काही चिंता करू नको तू, मी सगळं सामान देतो तुला. अव जे कामाचं असेल ते घे. हा एका दिवसाचं काम आहे ते, एका दिवसाचं नाही, अर्ध्या घंट्याचं एका घंट्याचंच काम आहे ते. मग ते पडून राहील, पडून राहील. मग ते काय करतो मग त्या काम सामानाचं एवढं मोठं घेऊन? एवढं कशाला घेऊन राहिली? फक्त पतंगा द्यावं काका, फक्त पतंगा द्या बस. पाच सहा पतंगा लावल्या बस झालं. एवढं कशाला बसतं करत? जसं मोबाईलमध्ये पाहिजे तसंच करतं काय?
थांबा ना हो तुम्ही, राहिलं तर काय राहू द्या ना घरात, पुढच्या वर्षी किशोरच्या बायकोले कामा येते. हां फेकलं जात असते काय? घेऊ द्या ना आता.
अरे घ्याबद्दल काही नाही आहे, पण एवढा बजेट आहे काय? ते आईचे एवढे एवढे पैसे आहेत काय? चालली मोठी बजेट पाहिजे किती कमी आहे. पहिले फक्त 10,000 रुपये दिले म्हटलं बहिणीनं, 10,000 रुपये सगळंच करायचं आहे.
होते ना, हो होते ना. काही कमी पडले तर मग तुम्ही देऊन टाकून दे जा. हां काय होते मग टाकले तर? मग काय तुमचा पण तिडवा आहे माझ्यासोबत, माझ्या एकटीचा तिडवा आहे काय? बरोबर आहे की नाही काका? हां काका तर पूर्ण सेट केवढ्याचा होऊन जाईल मग?
हा बाई, त्याच्यात हलव्याचे दागिने गिगिने सर्व धरून 2000 रुपयापर्यंत होऊन जाईल.
फक्त <laughs> फक्त 2000 रुपये? हो काका देऊन दे, देऊन दे.
हो हो बाई, आम्ही एक रुपया शिल्लक घेत नाही काहीच. आम्ही म्हणजे जे आमच्या दुकानात एकदम योग्य भाव आहेत.
2000? अरे बापरे, नाही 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 प्रियंका, तुला साडी घ्यायची आहे, कपडे घ्यायचे आहे अजून, एवढा एवढा बजेट नाही आहे आमचा, राहू दे राहू दे.
थांबा ना हो, काय राहू द्या राहू द्या, थांबा ना, घेऊ द्या ना आता, घेऊन राहिली मी तर काही नाही होत. साडीच राहिली फक्त आणि तुमचे कपडे राहिले, होऊन जाते तेवढ्यात. द्या काका द्या.
घेऊन जा ना आता, काय होते? हा हाऊस असते पहिल्या वर्षी आणि आता हेच वय हाऊस करायचं, मग कधी करसान? आमच्या एवढे झालेत करसान का मग हाऊस? हा या वयात हाऊस केले जाते.
<laughs> बरोबर बोलले काका तुम्ही, बरोबर बोलले. पण यांना कोण समजून सांगी, यांना तर काहीच हौस नाही आहे. <laughs> जाऊ दे, पण देऊन द्या काका तुम्ही. हां घेऊन या पटकन जा, आम्हाला वेळ होते मग, आम्हाला आणखी समोर पण सामान घ्यायचं आहे.
अवय हलक्या डोक्याची, हलक्या डोक्याची, त्या माणसाला एवढी हे दाखवून राहिली तू. त्या माणसाला माहित आहे इले 10,000 दिले तर घेते ही, एवढी हौशी बाई आहे, पागल लेखाची. अहो चार दुकानं पाहिले असते, भाव केला असता. देऊन द्या काका, देऊन द्या काका, सर जमान्याची घाई आहे तुली.
अहो तुम्ही समजता तेवढी मूर्ख नाही आहे मी. 2000 रुपयात काहीच भेटत नाही म्हटलं. हा स्वस्त दुकान पाहिलं म्हटलं आपण, समजलं काय? किती भाव करता उलट माहिती आहे का, समोर समोर भाव वाढले असते, कमी झाले नसते. बरोबर भेटले 2000 रुपयात मला. तुम्ही काय निवड चिकट आहे तुम्ही, तुमच्या हातचा पैसा सुटत नाही. बरं झालं माझ्या आईचेच पैसे आहेत, ते तुमचे नाही आहेत. तुम्ही तर काहीच घेऊन देत नाही मला. हां माझ्या आईचे पैसे आहेत म्हटलं मी कशी खर्च करू. तुम्ही फक्त चुप बसा आता, घेऊ द्या मला माझ्या मोकळ्या मनाने घेऊ द्या, चांगली मोकळ्या मनाने शॉपिंग करू द्या. वाव किती मस्त मस्त साड्या आहेत, एवढ्याही खास नाही आहेत. बहुतेक आतमध्ये असतील चांगले. याच्यातली एक पण नाही आवडली मला. आतमध्ये पाहू चला.
काय झाली या साडीले? याच घे, बाहेर लावल्यात या, या आपल्या बजेटमधल्या आहेत. अंदर जाशील तर महाग महाग साड्या आहेत. आणि तू काळा कलर म्हणतो ना, हा ह्या समोरच काळा कलर लावलेला आहे, त्याच्यावर पिवळी बॉर्डर आहे, हे मस्त वाटते साडी, हे घेऊन घे.
हे काय या गुलाबीच्या आणि हिरवीच्या मधातली ही काळी?
तेच तेच, तू काळी म्हणत होती ना, मग काळीच आहे ना ते.
देवा देवा देवा, किती खेडपी चॉईस आहे तुमची खरं. हा किती खेडपी चॉईस आहे. ही साडी घालणार आहे का मी? एवढा मोठा माझा तिळवा, एवढं फोटोशूट होणार आहे, मला काहीतरी स्पेशल साडी घ्यायची आहे. मी रील्स बघितल्या इंस्टाग्रामवरच्या, त्याच्यावर पाहिली मी साडी. ही अशी घेऊ का मी घरी घालायची? काही बोलता काय? नाही नाही, हिच्यातली एकही पसंत नाही आहे मला. आतमध्ये चला, आतमध्ये मस्त मस्त साड्या आहेत, इथं एक पण चांगली नाही आहे.
अहो आपला बजेट नाही आहे ना प्रियंका, एवढा बजेट नाही आहे ना आपला.
ठेवा ना हो तुम्ही काय बजेट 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 करत राहता. आणि बा साडी घेतल्यानंतर आपण पाणीपुरी खायला जाणार आहे हा, पहिलेच सांगून राहिली मी तुम्हाला, मग माणसाने सांगितलं नाही.
आता पाणीपुरी कशाला खा लागते? तू जेवण करून नाही आली का घरून? हे फालतूचे नाटकं नको करू, तर पटकन सामान घेऊन चाल, उशीर होऊन राहिला. बहिणीचा फोन आला आता, म्हटलं लवकर या म्हणे घरी.
हो, मी सांगून देईन ताईला, मी सांगून देईन. पण हे पा, इतकं बाहेर आलो मार्केटमध्ये, तसं तर तुम्ही कधी आणतच नाही मला बाहेर मार्केटमध्ये, कधीच नाही आणत चाट खायले. आता आलो तर चाट खाल्ल्याशिवाय घरी गेलो म्हणजे काय अर्थ आहे का मग? हां, बाहेर आलो आपण फिरायले म्हणजे काही घ्यायले, सामान घ्यायले, खरेदी करायले, तर बाहेर आल्यानंतर आपण चाट नाही खाल्ला, काही बाहेरचं नाही खाल्लं तर असं वाटतच नाही बाहेर आलो आपण म्हणून. मग मज्जाच काय? हां, म्हणजे काही खाऊनच जाऊ आपण घरी. काही दही कचोरी म्हणा, पाणीपुरी म्हणा, आईस्क्रीम म्हणा, काहीतरी खाऊन जाऊच. असं जात नाही बाबा सुख सुख, असं नाही जात. भूक पण लागली मला, खूप भूक लागली आता.
चाल, साडी पाय पहिले, साडी पाय केवढ्याची होती तर मग पाहू काय आहे तर. अजून तर माझे कपडे पण राहिले घ्यायचे. एक काम कर, नाही तर तूच घेऊन घे काळी साडी, मी काही घेत नाही.
नाही नाही, मी घेईन आणि तुम्ही घेसान नाही, मग कसं वाटेल ते? दोघांना सोबत मॅचिंग मॅचिंग घालावं लागत असते.
मग घे ना मग लवकर. मी फक्त शर्ट घेईन काळ्या कलरचं, पॅन्ट बिंट नाही घेत मी, मग महागात जाईन ते खूप.
अरे थांबा ना, होते ना सगळं, सगळं होते घेणं, तुम्ही चिंता नका करू एवढी.
काय पाहिजे? साडी? साडी पाहिजे काय?
हो काका, छान मस्त साडी दाखवा. तिळवा आहे माझा, पहिली संक्रांत, तर त्या हिशोबाने साडी दाखवा मस्त.
हा हा, असं असं बाई, तिळवा. तर तिळव्याच्या आपल्या स्पेशल काळ्या साड्या आहेत. आतमध्ये बसा तुम्ही, आतमध्ये बसा. ज्या नवीन नवीन पद्धतीच्या सगळ्या साड्या आहेत, जे आवडीन ते घ्या.
हो का काका? <laughs> असं असं सर्व न्यू पॅटर्नमध्ये आहेत ना?
हो हो बाई, जशी तुम्हाला लागेल तशी काठपदराची म्हणा, आणखी सिम्पलमध्ये म्हणा, सर्व सर्व प्रकारच्या साड्या आपल्या इथं. हा, काळ्या कलरमध्ये सर्व प्रकारचे आहेत. स्पेशल तिळव्यासाठीच आहेत त्या, तीळ संक्रांतीसाठी. जा पहा, आतमध्ये पहा.
चला ना हो, चला ना. इथे छान छान साड्या आहे काका म्हणतात. चला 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 ना हो. आणि हे पण मी तुम्हाला पहिलेच सांगून राहिली, मी महाग साडी घेईन हं. म्हणजे कमीत कमी 4-5 हजारापर्यंत साडी घेणार आहे मी. हां, आता 8,000 रुपये उरले की नाही? हां, मग 4,000 माझी साडी आणि तुम्ही घ्या मग 4,000पर्यंत ड्रेस.
अव चांगल्या धोतराचे पहिलेच भाव सांगता काय? दुकानदार सांगेन ना भाव. 4000 4000 बोंबलू राहिली. 4000च्या कमी बी साड्या असतात.
नाही नाही, कमीवाली नाही पाहिजे मला. तिळवा काही डबल डबल नसते होत काही. पहिला तिळवा असते, मग पुढच्या वर्षी लागला तर हलकी घेईन. हा, लागला तर पुढच्या वर्षी घेणार नाही. बस या वर्षीच घेऊ द्या मला 4,000ची. कमी पैसे पडले तुम्ही आहे ना, मग काय तर तुम्हाला कसं काय सोबत आणलं मग मी माझा ATM. <laughs> काका, मस्त खस्ता बनवा बरं. हां, खस्ता बनवा दोन प्लेट.
दोन प्लेट? दोन प्लेट कशाले वा?
आता मी खाईन आणि तुम्ही काय माझ्या तोंडाकडे पायसान काय? हां, तुम्ही नाही खात काय?
अरे नाही नाही, मी नाही खात. तूच खाय, तुला काय खायचं आहे तर. मला नाही पाहिजे.
पाहिलं, असं आहे तुमचं. मले नाही पाहिजे, मले नाही पाहिजे, जेव्हा पाहिलं तेव्हा खचक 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 करत राहता. हां, काय ना, आता खाऊन आलो बाहेर तर हां, मस्त खस्ता खाऊ. हां, आणि मस्त एकाच प्लेटमध्ये दोघं जण पाणीपुरी खाऊ. हां, काय?
अरे नाही ना बा, मला नाही पाहिजे. तुला लागीन ते खाय, पण मला नको लावू नादा फालतूचा.
काय खरं माणूस आहे, दोन नसाडा माणूस आहे. काहीच असं वाटत नाही त्यांनी हं? की कुठे गेलं ते खा, बायकोसोबत मस्त राहा. थोडंसं काही रोमॅन्टिक नाही माझ्या नवरा. जेव्हा पाहिलं तेव्हा खचक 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 करत राहते. जाऊ द्या, मी खातो बा, मी खातो, पोट भरून खातो मी. मला खूप आवडते चाट.
बाई, खस्ता तेच बनवू का मीडियम बनवू?
तेच बनवा, मस्त तेच तेच मस्त चटपटा.
तेच बनवा. रात्रभर मग माय पोट दुखते, माय पोट दुखते कल्ला करत बसशील. नाही नाही, एकदम मीडियम बनवा हो. तिला काय आहे, तिखट खाते, पोट दुखते पोट दुखते करते मग.
नाही नाही, मस्त तेच बनवा काका. खूप दिवस झाले तिकडंच नाही खाल्लं. बनवा बनवा, तेच बनवा मस्त.
<laughs> बरं बरं.
अन काका, खस्ता झाल्यानंतर मस्त भेळ आणि नंतर पाणीपुरी. हा.
एवढं धकतेच काय हो तुले? हा, घरी जाऊन जेवण काय करशील?
आजच्या दिवस जेवणाला सुट्टी. काय होते हो? हां, काय होते? रोज जेवतो की नाही आपण भाजी पोळी? मग एक दिवस बाहेर आलं तर काही खाऊन घ्यायचं बाहेरचं, चालते एक दिवस. म्हणून तर म्हटलं तुम्ही पण टेस्ट करा. हां, तुम्ही पण घ्या खाऊन.
तूच खाय बा, तूच खाय ना. चल पटपट कर, लवकर कर. ले टाइम जाते खायत खायतले टाइम जाते, लक्षात ठेवतो आता. कधी पोचा घरी आणि काय करा.
पोहोचू ना हो, कधी तर बाहेर येत नाही आपण. हां, लग्न झाल्यापासून कुठंच आणत नाही तुम्ही मला, कुठंच नेलं नाही तुम्ही मला, कुठंच नाही नेलं फिरायला बाहेर. आज असा चान्स भेटला तर आज पण निवळ चिडचिड चिडचिड करून राहिले. थोडेसे चांगले राहून नाही राहिले माझ्यासोबत. जेव्हा पाहिलं तेव्हा चिडचिड चिडचिड, कधीच फ्रेश मोडणार राहत नाही. कधी पाहिलं तर जीवाचे तुमच्या काही कशाच इंटरेस्ट नाही, कशातच इंटरेस्ट नाही. तो चिकटला स्वभाव आहे बेकार. हां, म्हटलं मग बाई, हा आता उद्या येऊन जा मग तुम्ही. हां, उद्या येऊन जा तुम्ही, निकिता. हां, दोघी मायलेकी येऊन जा. आता बाई माय तर असं काही मनात नव्हतंच ना तिळवा करायचं. तुम्हाला तर माहिती आहे माई काही सोय नाही आहे. पण हे प्रियंका अशी थनथन नाचे, अशी थनथन नाचे, तुम्हाला की काय सांगू बाई. माई हाऊस होत नाही, माई असं होत नाही, माई पोरी सोरी करतात, मी तशीच राहू काय, माया तिडवा कर, माया तिडवा कर. तुम्हाला सांगतो बाई, तिची जेठानीचे उपकार झाले मायावर. त्या छायाचे तिनं मला उधारात दिले पैसे आणि म्हणे आता आई सामान आणा म्हणे याचे, आणि मग थोडे थोडे फेड जा म्हणे, माया पैसे देऊन दे जा म्हणे थोडे थोडे. सांगा आता तिचे पैसे घ्यायला लागले मला या पोरीसाठी. हा, तिचे पैसे घ्यायला लागले, लगे सामान आणायला लागलं. आता सामान आणायला जायला जवळ बुवा आणि ते दोघं जण सामान आणायला जायला आता. आता तुम्ही दोघी मायले की चालले या. हा, उद्या सकाळी सकाळून चालले आहे तुम्ही आता सकाळच्याच पहिले गाडीनं. हो काय हो? बापा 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 पाय नाही, मी तुला म्हणणारच होती की तिळवा करायला लागते त्या प्रियंकाचा, पण तू तिकडे जाऊन बसली. तर मग काय? हां, माझ्या मनात आलंच होतं तिळवा करायचा. आणि तिचं वचं बरोबरच आहे काय ना, तिळवा करावंच लागते ना. तर पहिली तीळ संक्रांत आहे तर तुझी सोय असो की नसो, तुझी सोय 12 महिने नसते, मग काय करतच नाहीस काय? हां, त्या पोरगा काहीच कामाचा नाही आहे, नाही तर करत नाहीत का मग तिळवा? बरं ठीक आहे, आता जास्त काही मागू नको पैसे त्या शाळेले. आता जे आणीन ते आणू दे. बाकी मग मी आणतो, अजून लय लागते काही काही, नाही तर मग पैसे आणतो सोबत आणि तिथूनच घेऊन घेईन मग वेळेवर. आता नको म्हणू त्यांना काही. हां, आता बाकीचं सामान मी घेऊन येईन आता.
हो हो बाई, मग चालते तसं. आता काही आणा लागत नाही तसं ते. समजा आसनं हे ताटं वाट्या आणि चांदीचे करंड, चांदीचा करंडा द्या लागेल इथल्या सासूले आणि चांदीचा करंडा आणा लागेल, बरोबर आहे. मग तुम्ही चांदीचा करंडा घेऊन ये जा आणि तुमचे पैसे देऊन देईन मग नंतर. आणि अजून मग कसं आहे, ते आत्या आहेत, आत्यासाठी आणा लागेल का एखादा? आत्याला घेऊन ये जा एक आहे ना, दोन घेऊन ये जा मग. वाढतेच ते, मला माहिती आहे ना, वाढलं की वाढतेच ते. आता लय जाते खर्चात ते, मग 20-25 हजार रुपयाचं काम आहे ते, 10 हजारात होतच नाही काही. ते कपडे 10 हजारात कपडेच लावते पाच ती पोरगी आता कपडेच महागीची आणते ती पोरगी, माहिती आहे किती खर्ची काय तर. बरं, ते आली की मी तुम्हाला अजून फोन करतो मग. तिने जे नाही आणलं ते तुम्ही आणजा, नाही तर मग पैसेच घेऊन ये जा बाई. हां, पैसे घेऊन ये जा, इथून घेऊ मग आपण. जे नाही आणलं तिनं ते ते ताटं, वाट्या, प्लेटा, ग्लास घ्या लागेल ना. ती सासूचं पाय धुवा लागेल, आत्या सासूचे पाय धुवा लागेल तर. आणि साडी द्या लागेल सासूले, सासऱ्याले कपडे. लय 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 मोठा खर्च आहे तो, मला माहीत होतं ना, लय मोठा खर्च आहे तो. जाऊ दे आता, असू दे आता, जे लागेल ते लागेल आता, नको नाही आता लावून नेहमी नेहमी. पोरी दिले तिला काही कमी नसते होत. आणि जाऊ दे, पैशाचं काय आहे, मी देऊन देतो पैसे नंतर देजो तू माय, एवढं काही हे नाही आहे. दिले नाही दिले तर मी बी आत्याच आहे. आता काही नंतर नको लावू, उद्या येतो मग मी सकाळी. निकिताला विचारून पाहतो, आली तर ठीक आहे, नाही तर मग मी एकटीच येतो. हो हो, बरं ठीक आहे, ठेवतो मग. हा, या मग नक्की या. हो, ठेव ठेव, नक्की म्हणजे येतोच ना. छाया हो, ओ छाया. हो, काय आई? अहो, आलीच नाही अजून दोघं जण ते. हा, किती वर्षी जायला का? फक्त कपडेच आणायला लागत होते आणि ते काही सामान ते हलवाचे दागिने आणि काय आणि माय, इतकं टाईम? हो, मी केला आता फोन दादाले, दादा म्हणे येतोच म्हणे आता. आता माहिती आहे आपली प्रियंका, हां, साडी पसंत करायलाच वेळ लागला असेल तिले तर. तिचं थोडंसं तिचं गंधानाच काम आहे, असं पटापट कामच नाही तिचं. हे पाहिजे आणि ते पाहिजे आणि असं करू दे, तसं करू दे, लहान लेकरासारखाच स्वभाव आहे निवळ. येतील ना आता, आता काही कामाला आली नाही काही नाही, स्वयंपाक मी करून घेतो. काय म्हणतो ते सांगा ना. अब म्हटलं छाया, त्या बाया येऊन राहिल्या बराबर आहे तिळवा करायले. आता तिची आई तिच्या आत्या संग बोलून राहिली होती, तिची आत्या बी येऊन राहिली, समजा आली तर आत्या बहीण बी येईन. मग आपल्याला हळदी कुंकू करावंच लागेल की नाही? आणि तिळवा म्हटल्यानंतर आजूबाजूच्या शेजारच्या सगळ्या बाया बोलावा लागतात. तसं कधी म्हणशील तर मामीले बोलावं लागते, काकूले बोलावं लागते. पण आता हिच्या आईचा बजेट एवढा आहे काय म्हणून मी तिची आई म्हणे मला अजून काही तुमच्या बाया आहेत का म्हणे. म्हटलं नाही माया, आमच्या कोणत्याच बाया नाही बोलावत म्हटलं मी, कशाला तुम्हाला खर्चात टाकू म्हटलं. आता आत्याबाई तर आहे, आत्याबाई नानाच लागीन, ते आहेत तर, नाही तर बोलावलंच नसतं मग म्या. नाही तर मग आता काकू लाईनी मामी एवढ्या जणीले बोलावशीन तर मग तिच्या आईला किती खर्च लागीन, म्हणून मग मी काही बोलावलं नाही बाई. पण शेजारच्या बायाले बोलवाच लागीन, तर शेजारच्या बायाले आपल्याला काही वाण द्या लागीन ना, तर आपण काय वाटतं मग वानात? आपण पहा ना आता आई, मग वाटून देऊ मग आपण काही, हां, काही म्हणजे असं उपयोगाचं वाटून देऊ. नाही तर मग कापूरचे पॉकेट भेटतात की नाही, कापूर अगरबत्तीचे म्हणजे असे धूपबत्तीचे मोठे मोठे पॅक चांगले, ते वाटले तर चालतात कापराचे, नाही तर हे की नाही. नाही वाट्यान प्लेटान प्लास्टिक तर अजिबात वाटू नका आई. प्लास्टिक नाही का बाया धरतात आणि फेकतात, काही उपयोगातही आणत नाहीत. नाही तर मग मग स्टीलच्या वाट्या, म्हणून वाटते काय नेहमी नेहमी स्टीलच वाटा, हां, थोडं चांगलंच वाटू मग. पाहू, अजून तर काही ठरवलं नाही म्हणा.
तर वाटू ना, चांगलंच वाटत ते मा वाटू. रात्री करते मी विचार आणि मग सकाळी बाबाला सांगून देजा, बाबा आणून द्यात मग वेळेवरही. आणि नाश्त्यात मला वाटते दही कचोरी बनवून टाकू मग, नाही तर मग समोसे. म्हणजे घरी होतच नाही बरं आई करणं, मग विकत आणावं लागेल समोसे ते.
पाय बाई, मग आता नाश्त्यात काय देतं तर? कचोरी देतं का समोसे देतं? हो, बाबाला सांगून देईन मग ते सासरेले. हां, विकत आणून देतीन ते वेळेवर. त्याचा काही घर नाही एवढा. नाही आणलं पोराने तरी ते आणून देतात. मग ते वानाचं पाय ठरव बाई, तू काय आणतो बा वाटतं वानात तर. हं? आणि मग कोणत्या कोणत्या बायाला सांगा लागते ते, समजा समजा आपल्या एटातले सगळ्याच बाया सांगून द्या लागतील नाही काय? त्या बायाला मग मी सांगून येईन.
हो हो आई, हो, तसंच.
आणि ती मेहंदी गिंदी काय लागेल ना मग रात्री तुम्हाला. आणि ते तू गेली नाही का मग त्या पार्लरमध्ये? काही तोंड गिंड होऊन नाही आली काय? हां, ते काही करतो ना तू, भुया गिया कापतो ना, ते करून यायचं असतं मग. ते प्रियंका आणि तू जाय ना मग संध्याकाळी येतात, पाय ना अजून आधीच नाही देतो. ते आली की जाय मग. हां, स्वयंपाक गिपाक झाला की जा मग दोघे जणी, ते कापून या भुया गिया काय करतात.
<laughs> नाही आई, मी काही करत नसतं. तुम्हाला तर माहिती आहे मला काही इंटरेस्ट नाही आहे. आणि ते आले की तिला विचारीन मी. हां, ती कधी गेली तर मग तिच्यासोबत जावं लागेल मला.
अहो जा ना, तू काय म्हातारी झाली काय? हां, जाय ना, ते करते, तू काऊन नाही करत? जाय. अन तू बी चांगली साडी घालतो. हां, चांगली पैठणी घालतो मागच्या वर्षीची. या वर्षी साध्याच साड्या घेतल्या हो तुम्हाला अन ते कुंकाच्यानं, पण मागच्या वर्षीची पैठणी आहे ते घालतो, चांगली साजरी दिसत त्या तिच्या अंगावर. सोनं घालतो चांगलं लय मोठं. मग काही बी आपलं या साधी राहतो. पाय बरं कशा राहतात पोरी आजकाल. तू अशी कोण राहतो गैभाण्यावानी? चांगली चांगली तयारी करजो मस्त. हेच वय आहे तयारी करायचं, चांगलं राहायचं. मग काय आमच्यासारखी म्हातारी झाल्यावर करशील काय?
हो आई, करते मी, करते. <laughs> तयारी पण करते, वर करते, जाते मी पार्लरमध्ये पण जाते.